नमस्कार मित्रांनो, आजची आपली कहाणी सत्याच्या लढाईबद्दल आहे. मुंबईतील एका मध्यमवर्गीय कुटुंबाचा परिसर. दुपारी परिसरात शांतता होती, तेव्हा अचानक सावित्रीजींची सून पायल ही तिच्या घरातून ओरडत आली. तिच्या साडीचा पदर हा आगीने व्यापलेला होता. मला वाचवा, मला वाचवा, कोणीतरी मला वाचवा, मी जळून खाक होईन. माझी सासू मला जाळून मारू इच्छिते. सासूबाई, तुम्ही माझ्याशी असे का केले? मी तुमचे काय वाईट केले? माझ्या गरीब आईकडे तुमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी पुरेसे पैसे नाही. पायल रडत आणि ओरडत राहिली आणि मग तिने तिची साडी काढून फेकून दिली. आजूबाजूला संपूर्ण परिसर जमला होता. एक महिला पुढे आली आणि तिने पायलच्या अंगावर शाल टाकली. सारे जमलेले लोक सावित्रीला हाक मारत म्हणाले, सावित्री काकू, बाहेर या. तुम्ही असे घृणास्पद कृत्य कसे करू शकता? हुंड्यासाठी तुम्ही तुमच्या सुनेला जाळून मारत होतात. मग पायलने कठोर आवाजात तिच्या सासूला सांगितले, सासूबाई, आत्तापर्यंत मी तुमचे खूप अत्याचार सहन केले आहे. आता मी तुमच्यावर कोर्टात खटला दाखल करेन आणि तुमच्या मुलाला घरी येऊ द्या, मी त्याला तुमच्या सर्व कृत्यांबद्दल सांगेन. सावित्री देवी तिथेच स्तब्ध उभ्या राहिल्या. त्यांना काय बोलावे ते समजत नव्हते. हात जोडून त्या सर्वांना सांगत होत्या, मी काहीही केले नाही. मला याबद्दल काहीच माहिती नाही. मी तर माझ्या खोलीत होते. ही आग कशी लागली मला खरोखर माहीत नाही. पायल तिच्या खोलीत गेली आणि कपडे बदलले आणि बाहेर येऊन म्हणाली, सासूबाई, मी तुम्हाला तुमच्या कृत्याची शिक्षा नक्की देईन. असे म्हणत पायल तिथून थेट पोलीस स्टेशनला गेली. सावित्रीजी आश्चर्याने पाहत राहिली. शेजारच्या लोकांनी सावित्रीजींना दोषी ठरवून तिथून निघून गेले. सावित्रीजी जीव तोडून सर्वांना समजावून सांगत होत्या, मी काहीही केलेले नाही. तुम्ही सर्वजण मला इथे आल्यापासून ओळखता. मी माझ्या सुनेशी कधीही मोठ्या आवाजात बोलले नाही. त्यापैकी एक महिला म्हणाली, सावित्रीजी, आम्हाला वाटले होते की तुम्ही खूप चांगले आहात, पण तुमचे खरे रूप तर वेगळेच आहे. दोन तासांनंतर सावित्रीजींच्या घरी पोलीस आले आणि सावित्रीजींना अटक करून घेऊन गेले. त्या वारंवार सांगत होत्या, मी काहीही केलेले नाही, पायल खोटे बोलत आहे. पण महिला पोलीस अधिकारीने सावित्रीजींच्या गालावर दोन तीन वेळा थाप मारत म्हणाली, तू एक लोभी बाई आहेस. हुंड्यासाठी तू तुझ्या सुनेला जाळून मारू इच्छित होतीस. तुला तर सर्वात कठोर शिक्षा व्हायला हवी. पोलिसांनी सावित्रीजींना ताब्यात घेतले आणि लॉकअपमध्ये बंद केले. संध्याकाळी जेव्हा साहिल घरी आला तेव्हा पायलने खोटे अश्रू डोळ्यातून काढत साहिलला सर्व काही सांगितले.
साहिलला विश्वासच बसत नव्हता की त्याची आई असे काही करू शकते. तो तिला सांत्वन देण्याचा प्रयत्न करत म्हणाला, हे बघ पायल, माझी आई असे कधीच करणार नाही. तिने मला लहानपणापासून एकटीने वाढवले. मी तिला चांगले ओळखतो. तिने तर कधीही पैशाचा लोभ केला नाही. मग हे सर्व कसे घडू शकते? मला तिच्यावर पूर्ण विश्वास आहे. मला आधी आईला भेटावे लागेल. पायल साहिलशी तर्क करण्याचा प्रयत्न करत राहिली, पण साहिलने तिचा एकही शब्द ऐकला नाही आणि तो थेट त्याच्या आईला भेटायला गेला. सावित्रीजी लॉकअपमध्ये भिंतीला टेकून बसल्या होत्या. तिचे डोळे बंद होते. तिच्या चेहऱ्यावरून अश्रू वाहत होते. तिच्या भोवती इतर कैदी होते जे तिला वाईट साईट बोलत होते. तेवढ्यात साहिलने हाक मारली, आई. सावित्रीजी धावत आली आणि ओरडली, साहिल बेटा, मी काहीही केले नाही. पायल हे का करत आहे हे मला खरंच माहीत नाही. आणि हे सर्व घडले तेव्हा मी माझ्या खोलीत होते. मला याबद्दल काहीच कल्पना नाही. साहिलने त्याच्या आईचा हात हातात घेतला आणि भावनिकपणे म्हणाला, मला माहीत आहे आई, तू काहीही केले नाहीस. मी तुला येथून बाहेर काढेन. तेवढ्यात कॉन्स्टेबल म्हणाला, तुमची भेटण्याची वेळ संपली आहे. आता तुम्ही जाऊ शकता. साहिल त्याच्या आईकडे दुःखाने पाहत निघून गेला. मुलाला जाताना पाहून सावित्रीजींच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. सावित्रीजींचे लग्न खूप लहान वयात झाले होते. साहिल तिच्या पोटात असतानाच तिच्या पतीचा अपघातात मृत्यू झाला. पतीच्या जाण्याने सावित्रीचे जग उद्ध्वस्त झाले. घरी तिचे वृद्ध सासरे होते आणि तिच्या पोटातील बाळ. तिच्या दुःखावर मात करून सावित्रीने तिच्या सासऱ्यांच्या मदतीने पुढचे शिक्षण सुरू ठेवले. त्यांनी तिच्या मुलासाठी लढण्याचा निर्धार केला. साहिलच्या जन्मानंतर सावित्रीजी बाहेर काम करून घर सांभाळायची. दरम्यान तिच्या सासऱ्यांचेही निधन झाले. तिच्या अडचणी आणखी वाढल्या. तिला एक लहान मूल वाढवायचे होते. लहान मुलाला घेऊन नोकरीला जाणे शक्य नव्हते, म्हणून त्यांनी काही दिवस लोकांच्या घरोघरी जाऊन कामे करायची. खूप संघर्ष केल्यानंतर तिने तिच्या मुलाला शिक्षण दिले आणि त्याला सक्षम बनवले. आज त्यांचा मुलगा सरकारी अधिकारी झाला होता आणि त्यांना खूप आनंद आणि अभिमान होता की त्यांच्या कष्टाचे आणि संघर्षाचे फळ मिळाले. साहिलला मुंबईत नोकरी मिळाली होती, म्हणून साहिल त्याच्या आईसोबत मुंबईला गेला. मुंबईला गेल्यानंतर काही महिन्यांतच साहिल पायलच्या प्रेमात पडला आणि त्याने हे त्याच्या आईला सांगितले. सावित्रीने त्यांच्या लग्नाला आनंदाने होकार दिला. लग्नानंतर सर्व काही सुरळीत पार पडले. सावित्रीला पायलबद्दल कोणतीही तक्रार नव्हती. परंतु पायलची तिच्या सासूबद्दलची कटुता हळूहळू वाढत होती, कारण साहिल त्याच्या आईचा खूप आदर करायचा.
तो काहीही करण्यापूर्वी नेहमीच त्याच्या आईला विचारायचा. पण तितकेच तो पायललाही आदर आणि प्रेम द्यायचा. पण पायलला मात्र साहिलवर पूर्ण नियंत्रण हवे होते. पायलला असे वाटायचे की त्याची आई साहिलवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. साहिल पायलला नेहमी म्हणायचा, पायल, मी तुला जगातले सगळे सुख द्यायला तयार आहे, पण तू माझ्या आणि आईच्या मध्ये येण्याचा प्रयत्न करू नकोस. माझी आई माझ्यासाठी देवापेक्षाही जास्त आहे. तिने मला खूप संघर्ष करून वाढवले आहे. हे सर्व ऐकून पायल आतून अस्वस्थ असायची. पायल तिच्या आईला फोनवर या सर्व गोष्टी सांगत राहायची. तिची आई तिला अनेकदा असे सांगायची की तू या म्हाताऱ्या बाईला सोडून वेगळे का राहत नाहीस? साहिलची नोकरी इतकी चांगली आहे, तुम्ही दोघे वेगळ्या ठिकाणी राहा किंवा तुझ्या सासूला वृद्धाश्रमात सोडा. पायल उदास आवाजात उत्तर द्यायची, हो आई, मी हे करूच शकते, पण तुझा जावई याबाबतीत कधीही सहमत होणार नाही. एके दिवशी मी त्याला असेही सांगितले होते की त्याची आई दिवसभर घरी एकटी असते, आपण त्यांना वृद्धाश्रमात का पाठवत नाही? तिथे त्यांच्या वयाची लोक असतात, त्यामुळे त्या तिथे आनंदी राहू शकतात. पण मी असे बोलताच तो माझ्यावर रागावला. तो दिवसभर माझ्याशी बोललाही नाही. आता मला सांग आई, अशा परिस्थितीत मी त्याला त्याच्या आईपासून कसे वेगळे करू शकते? मग पायलच्या आईने हा विचार सुचवला. ती म्हणाली, हे बघ पायल, जर साहिल त्याच्या आईपासून वेगळा होणार नाही तर तू साहिलला घेऊन बाहेर जा. पायल आश्चर्याने म्हणाली, तुला काय म्हणायचे आहे आई? मला काहीच समजत नाहीये. पायलची आई म्हणाली, हे बघ पायल, आपण गरीब आहोत हे खरे आहे आणि आम्ही तुला हुंड्यात देखील काही दिले नाही, कारण साहिलला सरकारी नोकरी आहे म्हणून कोणीही त्याला खूप पैसे द्यायला तयार होते. पण साहिलने कोणताही हुंडा न घेता तुझ्याशी लग्न केले. जर तू तुझ्या बुद्धीचा वापर केलास तर तू तुझ्या सासूला हुंडा छळाच्या प्रकरणात अडकवू शकतेस. चार भिंतींच्या आत काय होत आहे हे बाहेरच्या लोकांना कधीही कळत नाही. पायल सुरुवातीला यासाठी नकार देत राहिली, पण काही दिवसांनी तिने हे सगळे नाटक रचले आणि शेवटी तसेच घडले. इकडे सावित्री जी लॉकअपमध्ये अश्रू ढाळत होती. तेवढ्यात पायल तिच्या आईसोबत आली आणि म्हणाली, आई, मी तुम्हाला खूप वेळा सांगितले होते की वृद्धाश्रमात निघून जा, आम्हाला आमचे आयुष्य जगू द्या, पण तुम्ही आणि तुमच्या मुलाने माझे ऐकले नाही. आता बघा, मी तुम्हाला तुमच्या मुलापासून कसे वेगळे करते आणि तुमचे आयुष्य कसे नरकासमान बनवते. सावित्रीजीने पायलला कठोर आणि आत्मविश्वासपूर्ण शब्दात उत्तर दिले, पायल, तू हे योग्य केले नाहीस. मी तुला माझी मुलगी मानत होते, पण तू मला खोट्या हुंड्याच्या प्रकरणात अडकवलेस. आता तू बघशील पायल, ही तुझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक ठरेल. तुला ही चूक सुधारण्याची संधीही मिळणार नाही. पायल दुष्ट हास्यासह सावित्रीला उत्तर देते, बघूयात पुढे काय होते ते.
माझा खटला खूप मजबूत आहे. शेजारच्या लोकांनी मला जळताना पाहिले आहे आणि घरात तुमच्याशिवाय दुसरे कोणीही नव्हते. आणि मी हे ऐकले आहे की कोणताही वकील तुमचा खटला घेण्यास तयार नाही. त्यामुळे तुम्हाला जन्मठेपेची शिक्षा होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आणि मग तुम्ही तुरुंगात गेल्यावर मी साहिलसोबत माझे आनंदी आयुष्य सुरू करेन. सावित्रीने त्याच स्वरात उत्तर दिले, पायल, हे तर वेळच सांगेल. सत्य त्रासदायक असू शकते, पण ते कधीही पराभूत होऊ शकत नाही. तुला हे वेळ आल्यावर समजेलच. पायल हसत निघून जाते. पण त्यावेळी सावित्रीजी पायलचे सत्य जगासमोर आणण्याचा निर्धार करते. दरम्यान साहिल वकिलाचा शोध घेऊ लागतो. तो अनेक वकिलांना भेटतो, पण कोणीही केस घेण्यास तयार होत नाही. ते सर्व एक उत्तर देतात, तुमची केस खूप कमकुवत आहे. अशा प्रकरणात सासरच्यांना जिंकणे जवळजवळ अशक्य आहे. हे ऐकून साहिल अस्वस्थ होतो. दुसऱ्या दिवशी साहिल त्याच्या आईकडे येतो आणि रडत रडत म्हणतो, आई, मी अनेक वकिलांशी बोललो आहे, पण कोणीही आपली केस घेण्यास तयार नाही. मला काय करावे कळत नाही. सावित्री साहिलचा हात धरते आणि आत्मविश्वासाने म्हणते, काळजी करू नकोस बेटा. आपल्या केसची उद्या सुनावणी होणार आहे. माझा देवावर आणि कायद्यावर पूर्ण विश्वास आहे. मी निर्दोष आहे आणि मी स्वतः ते सिद्ध करू शकते. आपल्याकडे वकील नसला तरी कायदा हा आरोपींनाही त्यांची बाजू मांडण्याचा अधिकार देतो. आईच्या आत्मविश्वासाने आश्चर्यचकित झालेला साहिल म्हणतो, हो आई, तू खरी आहेस, त्यामुळे तू हे सहज करू शकतेस. घरी आल्यानंतर साहिलने पायलला घरातून हाकलून लावले होते, कारण त्याला खात्री होती की त्याची आई चुकीची नाही आणि पायलने आईवर खोटे आरोप केले आहेत. पायल तिच्या पालकांच्या घरी निघून जाते. दुसऱ्या दिवशी पहिली न्यायालयीन सुनावणी सुरू होते. पायलने तिच्या केससाठी रघुनाथ नावाचा एक चांगला वकील ठेवला होता, पण सावित्रीजींना अजूनही वकील सापडला नव्हता. न्यायाधीशांनी सावित्रीजींना विचारले, तुमच्या केससाठी तुमचा कोणी वकील नाही आहे का? सावित्रीने सहज उत्तर दिले, न्यायाधीश महाराज, सर्व वकिलांना असे वाटते की माझी केस इतकी कमकुवत आहे की मी जिंकणे अशक्य आहे, म्हणूनच मला वकील सापडला नाही. मी तुम्हाला विनंती करते की मला माझी केस स्वतः लढू द्या, कायदा मला हा अधिकार देतो. पायल तिच्या आईला व्यंग्यात्मक हास्य देत हळूवारपणे म्हणाली, आता ही म्हातारी बाई स्वतःचा खटला स्वतः लढेल. तिला याबद्दल काही कळते तरी का? आता देवही तिला वाचवू शकत नाही. पायलचे वकील रघुनाथ त्यांचा युक्तिवाद मांडतात. ते म्हणतात, न्यायाधीश महाराज, पंचवीस तारखेच्या दुपारी सावित्री देवींनी पायलवर पेट्रोल ओतून तिला पेटवण्याचा प्रयत्न केला.
ती स्वयंपाकघरात काम करत असताना मागून तिच्यावर पेट्रोल ओतून तिला पेटवून दिले. सुदैवाने पायलचे संपूर्ण शरीर जळून खाक झाले नाही, फक्त तिची साडी जळाली. ती त्या जळत्या अवस्थेत बाहेर पळत आली आणि शेजारच्या लोकांनी तिला वाचवले. अन्यथा माझी क्लायंट पायल या कदाचित त्या दिवशी वाचल्या नसत्या. आणि मी या प्रकरणाची साक्ष देण्यासाठी त्यांच्या परिसरातील काही लोकांना या न्यायालयात हजर करू इच्छितो. न्यायाधीशांनी पायलच्या वकिलाला परवानगी दिली. एक एक करून परिसरातील चार पाच लोक आले आणि सर्वांनी एक साक्ष दिली. न्यायाधीश महाराज, त्या दुपारी पायल अचानक तिच्या घरातून आगीत जळत्या अवस्थेत बाहेर आली. तिच्या साडीला आग लागली होती आणि ती वारंवार मदतीसाठी ओरडत म्हणत होती की तिच्या सासूने हुंड्यासाठी तिला मारण्याचा प्रयत्न केला. आम्ही तिचा जीव वाचवला. न्यायालयात बसलेले सर्वजण सावित्रीजींकडे द्वेषाने पाहू लागले. सर्वजण आपापसात बोलू लागले, किती दुष्ट स्त्री आहे. तिचा चेहरा पहा, ती लोकांसमोर किती निर्दोष वागत आहे आणि तिने किती घृणास्पद कृत्य केले आहे. पायलच्या वकिलाने पायलला बोलावण्याची परवानगी मागितली. पायल डोळ्यात अश्रू घेऊन साक्षीदार कटघऱ्यात जाऊन उभी राहिली. पायलच्या वकिलाने विचारले, पायलजी, त्या दिवशी तुमच्या सोबत काय काय झाले ते सांगू शकाल का? पायल डोळ्यात अश्रू घेऊन रडत रडत सर्व काही सांगू लागली. न्यायाधीश साहेब, मी त्या दिवशी जेवण बनवत होते. मी माझ्या कामात व्यस्त होते. तेवढ्यात अचानक माझी सासू मागून आली आणि तिने माझ्यावर पेट्रोल ओतले आणि मला काही समजण्यापूर्वीच तिने मला पेटवले. देवाची कृपा होती की त्या आगीत फक्त माझे कपडेच जळले आणि त्याच वेळी मी बाहेर गेले. आणि आमच्या शेजारच्या लोकांनी तर तुम्हाला बाकीची कहाणी आधीच सांगितली आहे. या लोकांनी माझा जीव वाचवला, नाहीतर आज कदाचित मी या जगाचा निरोप घेतला असता, असे म्हणत पायल रडू लागली. पायल पुढे म्हणाली, न्यायाधीश साहेब, माझ्या सासूबाई नेहमीच मला हुंड्याबद्दल टोमणे मारत होत्या. मी एका गरीब कुटुंबातील आहे. माझे वडील या जगात नाही, फक्त एक आई आणि एक लहान भाऊ आहे. त्यांना जास्त हुंडा देणे परवडत नव्हते. साहिलचे माझ्यावर प्रेम करत होते म्हणून त्याने माझ्यावर लग्नासाठी दबाव आणला. मला त्यांनी कधीही त्यांची सून म्हणून स्वीकारले नाही. त्या अनेकदा मला टोमणे मारत असायच्या, तू तुझ्या माहेरहून काहीही आणले नाही, जा आणि तुझ्या आईकडून दोन लाख रुपये घेऊन ये. कधीकधी त्या म्हणायच्या, सोन्याची साखळी घेऊन ये. तुझ्या आईने माझ्या मुलाला सोन्याची साखळीही दिली नाही. त्या अनेकदा मला मारण्याची धमकी द्यायच्या, पण मला कधीच माहीत नव्हते की त्या एक दिवस हे सर्व प्रत्यक्षात करतील, असे म्हणत पायल रडत होती. न्यायाधीशांनी पायलला परत जाण्यास सांगितले आणि सावित्री देवींना बोलण्याची संधी दिली आणि त्यांचे मुद्दे मांडण्यास सांगितले. सावित्रीजी म्हणाली, न्यायाधीश साहेब, मला पायलला काही प्रश्न विचारायचे आहेत. न्यायाधीशांनी पायलला साक्षीदार कटघऱ्यात परत बोलावले.
सावित्रीने पायलला विचारले, मला एक गोष्ट सांग पायल, तू म्हणतेस की मी तुझ्यावर पेट्रोल ओतले आणि तुला आग लावली. कृपया मला हे सांग की ते कोणत्या प्रकारचे पेट्रोल आहे जे ओतल्यावर फक्त साडी आणि पदरालाच आग लागते, संपूर्ण शरीरावर नाही? न्यायाधीश महाराज, कृपया तिला काळजीपूर्वक पहा. तुम्हाला तिच्या शरीरावर कुठेही जळण्याचे चिन्ह दिसतात का? पेट्रोल वापरल्यावर ते लगेच संपूर्ण शरीरात पसरते. पायल घाबरून म्हणाली, जेव्हा तुम्ही पेट्रोल ओतत होतात तेव्हा मी थोडी मागे सरकले, म्हणूनच पेट्रोल फक्त माझ्या पदरावर पडले. सावित्रीजींनी उत्तर दिले की आत्ताच तू म्हणत होतीस की मी मागून तुझ्यावर पेट्रोल ओतले, मग तू मागे कशी सरकलीस? त्यावेळी पायल निशब्द झाली. सावित्रीजी म्हणाली, न्यायाधीश महाराज, मला शेजाऱ्यांना बोलावण्याची परवानगी हवी आहे. न्यायाधीशांनी परवानगी दिली. सावित्रीजींनी त्यांना विचारले, मला सांगा, पायल जेव्हा आगीत जळत असताना बाहेर आली तेव्हा तुम्हाला पायलच्या शरीरावर तिच्या साडीच्या पदराशिवाय कुठेही पेट्रोल दिसले का? पायलचे केस पेट्रोलने ओले होते का? पायलचे शरीर कुठेही जळत होते का? शेजारच्या लोकांनी म्हटले, नाही, आम्हाला तिचे शरीर कुठेही ओले किंवा जळालेले दिसले नाही, फक्त तिच्या पदराला आग लागलेली होती. सावित्री म्हणाली, आता तुम्हीच सांगा न्यायाधीश महाराज, मी तिच्यावर पेट्रोल ओतून तिला आग लावली आणि मी ते इतके जोरात तिला कसे पेटवले की फक्त तिचा पदरच जळाला, तिचे शरीर नाही. दुसरे म्हणजे मी तुम्हाला माझे काही वैद्यकीय अहवाल दाखवू इच्छिते. माझ्या एका हाताला आजार आहे ज्यामुळे माझा हात सतत थरथरत राहतो, त्यामुळे मी इतक्या लवकर माचीसची काडी पेटवू शकत नाही. दुसरे म्हणजे पायल सुमारे तीस वर्षांची आहे आणि मी पासष्ट वर्षांची आहे. जर मी पायलवर पेट्रोल ओतून तिला जाळण्याचा प्रयत्न केला तर ती माझा प्रतिकार करू शकणार नाही का? की ती तिथेच शांतपणे उभी राहून तमाशा पाहत राहील? न्यायाधीशांना सावित्रीजींचा युक्तिवाद पूर्णपणे तार्किक वाटला. कोर्टरूममधील लोकांचा दृष्टिकोनही बदलला होता. पायल जणू काही तुकडे तुकडे झाली होती. सावित्रीजी इतक्या चांगल्या प्रकारे कशी युक्तिवाद करत आहे हे तिला समजत नव्हते. न्यायाधीशांनी दिवसभराची कार्यवाही संपवली आणि पुढील निकालाची तारीख निश्चित केली. पायल थेट तिच्या वकिलाच्या केबिनमध्ये गेली आणि त्याला फटकारले, तुम्ही तिथे काय करत होतात? माझी सासू असा युक्तिवाद करत असताना तुम्हाला प्रतिकार का करता आला नाही? वकील रघुनाथ म्हणाले, पायलजी, तुमची सासू जो काही युक्तिवाद करत होत्या त्यात पूर्णपणे तार्किक होते. त्यांना थांबवण्याचा प्रश्नच नव्हता. मी आक्षेप घेण्यासाठी काय बोलू शकलो असतो? आणि दुसरे म्हणजे सावित्रीजींनी ज्या पद्धतीने त्यांचा खटला तयार केला होता त्यावरून असे वाटत होते की एका अनुभवी वकिलाने स्वतःचा खटला स्वतः तयार केला आहे.
तुम्ही मला तुमच्या सासूबद्दल सर्व काही खरे सांगितले नाही. पायल म्हणाली, मला माझ्या सासूबाईंबद्दल जे काही मला माहीत होते ते मी तुम्हाला सर्व सांगितले. ती घरीच राहते आणि फक्त घरकाम करते. वकील म्हणाला, नाही, काहीतरी वेगळे आहे. मला सांगा पायलजी, सावित्री देवीचे कुटुंब इथे येण्यापूर्वी दिल्लीमध्ये राहत होते का? पायल म्हणाली, हो, ते फक्त तीन चार वर्षांपूर्वीच इथे आले होते, तेही साहिलच्या नोकरीमुळे. त्यानंतर वकिलाने दिल्लीतील उच्च न्यायालय आणि जिल्हा न्यायालयात ज्या ज्या वकिलांशी त्याचा संपर्क होता त्यांना फोन केला. तो बोलत असताना त्याचे भाव गंभीर आणि आश्चर्यचकित झाले. पायल त्याच्या फोन ठेवण्याची वाट पाहत होती. रघुनाथ वकिलाने पायलकडे रागाने पाहिले आणि म्हणाला, पायलजी, तुम्हाला तुमच्या सासूबाईंबद्दल काहीही माहिती नाही. तुमची सासू एकेकाळी एक प्रसिद्ध वकील होती आणि तेही दिल्ली उच्च न्यायालयात. ती दहा वर्षांपूर्वीच वकिलीतून निवृत्त झाली आहे. पण आजही तिथले वकील त्यांना त्यांचा आदर्श मानतात. सहा महिने तुम्ही त्या घरात काय करत होतात, जेव्हा तुम्हाला त्यांच्याबद्दल काहीही माहिती नव्हते? आणि तुम्ही मलाही गोत्यात आणले. आजपर्यंत माझ्याकडे नोंद आहे की मी एकही केस कधीही हरलेलो नाही. असे म्हणत रघुनाथ वकील डोके धरून बसला. पायल हे सर्व ऐकून स्तब्ध झाली. तिचे हृदय धडधडत होते. तिला असे वाटले की ती बेशुद्ध होऊन तिथेच कोसळेल. तिला आतापर्यंत असे वाटत होते की तिची सासू एक अशिक्षित आणि साधी गृहिणी आहे, परंतु ती एक कुशल वकील निघाली. पायलला त्यावेळी असे वाटू लागले की जणू काही तिच्यापासून सर्व काही निसटत चाललेले आहे. खटल्याच्या पुढील सुनावणीचा दिवस आला. दोन्ही बाजूंनी बराच वेळ वादविवाद केला. सावित्रीजींनी त्यांची बाजू अतिशय स्पष्टपणे मांडली. पायलच्या वकिलानेही त्यांच्या युक्तिवादांना विरोध करण्याचा प्रयत्न केला, पण सावित्रीजींचा अनुभव जिंकला. शेवटी सावित्रीजी म्हणाल्या, न्यायाधीश महाराज, आता मी तुम्हाला अंतिम पुरावे दाखवते जे आज या खटल्याचा निर्णय घेतील. सावित्रीजींनी मग त्यांचा लॅपटॉप घेतला आणि न्यायाधीशांना त्यावर काहीतरी दाखवले. सावित्रीजी त्यांच्यासोबत काही तरुण मुलांनाही न्यायालयात घेऊन आली होती. सावित्रीजी म्हणाली, न्यायाधीश महाराज, ज्यावेळी पायलने तिला आग लावल्याचा दावा केला होता त्यावेळी मी ऑनलाईन क्लास घेत होते. हे माझे काही विद्यार्थी आहेत जे त्यावेळी लाईव्ह क्लासमध्ये माझ्याशी जोडलेले होते आणि मी तुम्हाला माझ्या लॅपटॉपवरील लाईव्ह व्हिडिओ दाखवला आहे. आता मला सांगा, मी लाईव्ह क्लास घेत असताना पायलला कसे पेटवू शकले असते? खरे तर न्यायाधीश महाराज, मी हे विसरले होते की जेव्हा हे सर्व घडत होते तेव्हा मी माझ्या खोलीत क्लास घेत होते आणि मी तुम्हाला हे पुरावे दाखवले आहेत.
यानंतर केसने त्याचे सर्व मूल्य गमावले. पायल त्यांच्यावर खोटे आरोप करत होती. कोर्टरूममधील प्रत्येकजण स्तब्ध झाला. पायलला चक्कर येत होती. केस तिच्या हातातून निसटली होती आणि फक्त केसच नाही, तर तिचे संपूर्ण आयुष्य, तिचा नवरा, सर्व काही तिच्या हातातून निसटले होते. पायल तिथेच डोके धरून बसली होती. न्यायाधीशांनी निकालाची तारीख निश्चित केली. पुढच्या तारखेला सुनावणी झाली तेव्हा सावित्रीजींच्या बाजूने निकाल लागला. त्यांना निर्दोष घोषित करण्यात आले. सावित्रीजी म्हणाली, न्यायाधीश महाराज, मी नेहमीच निर्दोष होते. पण या खोट्या खटल्यामुळे मला किती दिवस तुरुंगात काढावे लागले. समाजात माझी प्रतिष्ठा कलंकित झाली आहे आणि ज्याने माझ्याविरुद्ध खोटा खटला दाखल केला तो शांतपणे इथून निघून जाईल. पण मला झालेल्या मनस्ताप, अपमानाची भरपाई कोण करेल? सावित्रीच्या प्रश्नांना न्यायाधीशांकडे उत्तर नव्हते. त्या दिवशी संपूर्ण न्यायालय उभे राहिले आणि सावित्रीजींसाठी टाळ्या वाजवत होते. पायल तिथेच बसून अश्रू ढाळत होती. साहिल त्याच्या आईकडे धावत गेला आणि आईला मिठी मारली. तो आनंदाने म्हणाला, आई, तू खूप छान काम केलेस. मला वाटले की तू दहा वर्षांनंतर कशी लढशील. सावित्रीजींनी साहिलचा हात धरला आणि म्हणाली, बेटा, मी आयुष्यभर लढले आहे आणि मी प्रत्येक लढाई जिंकली आहे, मग ती जीवनासाठी असो किंवा अशा खोट्या लोकांविरुद्ध. तोपर्यंत पायल सावित्रीजींचे पाय धरून विनवणी करू लागली, आई, मला माफ करा, मी खूप मोठी चूक केली आहे. माझ्या आईने मला तुमच्या विरुद्ध जाण्यास सांगितले होते आणि मी तिच्या बोलण्यात अडकले. मला साहिलसोबत एक वेगळे जग बनवायचे होते, पण मी विसरले की साहिलचे जग तुमच्याशिवाय अस्तित्वात नाही. मला आणखी एक संधी द्या, मी तुम्हाला पुन्हा कधीही तक्रार करण्याची संधी देणार नाही. सावित्रीजी मागे हटल्या आणि म्हणाल्या, पायल, तुला तुझे आयुष्य माझ्यासोबत नाही तर साहिलसोबत घालवायचे आहे. तू माझ्यासोबत काय केलेस याची मला पर्वा नाही. जर साहिल तुला स्वीकारू शकत असेल तर ठीक आहे. त्यासाठी तुला माझी नाही तर साहिलची परवानगी मागावी लागेल. पायल साहिलला काही बोलण्यापूर्वीच साहिलने पायलला सडेतोड उत्तर दिले, पायल, मी तुला माझ्या आयुष्यात परत आणेन अशी अपेक्षाही करू नकोस. तू माझ्या आईवर इतका घृणास्पद आरोप केलास. तू हुंड्यासाठी खटला दाखल केलास. आता मी तुझ्या विरुद्ध घटस्फोटाचा खटला दाखल करेन. असे म्हणत साहिल त्याच्या आईला घेऊन निघून जाऊ लागला. पायल तिथेच कोर्टरूममध्ये उभी राहून अश्रू ढाळत राहिली. मित्रांनो, साहिलने पायलसोबत योग्य केले का? या कथेबद्दल तुमचे काय मत आहे? कृपया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आणि जर तुम्हाला अशाच आणखी हृदयस्पर्शी कथा ऐकायच्या असतील तर लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.